सर्वप्रथम लोकांमध्ये वृक्ष संवर्धनाच्या बाबतीत जाणीव जागृती व्हावी यासाठी 21 मार्च हा दिवस जागतिक वनदिन म्हणून 1971 मध्ये जागतिक अन्न आणि कृषी संघटनेच्या 23व्या बैठकीत हा दिन साजरा करण्याची संकल्पना पुढे आली आहे. जागतिक वनदिन साजरा करण्यामध्ये जागतिक अन्न आणि कृषी संघटनेचा सुद्धा मोलाचा वाटा आहे. याच दिनाचं औचित्य साधून वन विभाग जुन्नरचे अमोल सातपुते, उपवन संरक्षक वन विभाग जुन्नर, तसेच अमित भिसे, सहाय्यक वनसंरक्षक जुन्नर यांनी किल्ले शिवनेरीवरील जैवविविधता अबाधित राहावी व येणाऱ्या पर्यटकांना ते वैभव पाहून किल्ले शिवनेरीवर येण्यासाठी सतत भुरळ पडावी म्हणून 21 मार्च 2024 पासून किल्ले शिवनेरीवर प्लास्टिक बंदी संकल्पना राबवण्यात येते. किल्ले शिवनेरीवर येणाऱ्या पर्यटकांना आवाहन करण्यात येत आहे की 21 मार्च 2024 पासून किल्ले शिवनेरीवर आपणास पाण्याची बाटली सोडून कोणत्याही प्रकारचे प्लास्टिक तसेच तंबाखू, गुटखा, माचीस, बिडी, सिगारेट घेऊन जाण्यास सक्त मनाई करण्यात येते. वाढत्या उन्हामुळे आपणास फक्त पाण्याची बाटली किल्ल्यावर घेऊन जाण्यासाठी परवानगी असेल, परंतु ती पाण्याची बाटली आपणास पुन्हा खाली येताना घेऊन येणं अनिवार्य करण्यात आले. 5 जून 2024 पासून पुढे कायमस्वरूपी आपणास किल्ल्यावर प्लास्टिक पाण्याची बाटली घेऊन जाण्यासाठी बंदी असेल. वन विभाग जुन्नर व पुरातत्व विभागामार्फत फिल्टरचं पाणी आपणास ठिकठिकाणी पाण्याची सुविधा उपलब्ध असेल. किल्ले शिवनेरीवर ही पर्यावरण नावाची श्रीमंती भविष्यात जतन आणि संवर्धित राहण्यासाठी ही ठोस पावले वन विभागामार्फत उचलली जात असून पर्यटकांनी देखील यासाठी भरभरून प्रतिसाद द्यावा तसेच तपासणीसाठी सहकार्य करावं अशी सदिच्छा प्रदीप चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी जुन्नर यांनी व्यक्त केली आहे. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.